नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी स्टार प्रवाह नवनवीन मालिकांची मांदियाळी पाहायला मिळते. काही दिवसापूर्वीच सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरिजा प्रभू हिची प्रमुख भूमिका असलेली काय होतीस तू काय झालीस तू या मालिकेची घोषणा झाली होती. या मालिकेत गिरिजासोबत अभिनेता मंदार जाधव सुद्धा प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. तर येत्या अठ्ठावीस एप्रिलपासून दररोज रात्री आठ वाजता ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. तर या मालिकेखेरीज स्टार प्रवाहाने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या नव्या मालिकेचं नाव आहे शिट्टी वाजली रे. तर मंडळी, शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम मराठी सेलिब्रिटी मास्टर शेफचा कॉमेडी कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाचा नुकताच प्रोमो स्टार प्रवाहाने शेअर केला आहे. तर या नव्या कार्यक्रमात दिग्गज मराठी कलाकार पाहायला मिळणार आहेत, जसं की अमेय वाघ, प्रियदर्शन जाधव, विजय पाठक, निक्की तांबोळी, माधुरी पवार, लावणी किंग आशिष पाटील, संकेत पाठक असे कलाकार दिसणार आहेत. तर शिट्टी वाजली हा नवा कोरा कार्यक्रम येत्या सव्वीस एप्रिलपासून शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर शिट्टी वाजली या नव्या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण असणार आहे ती म्हणजे निक्की तांबोळी. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये निक्की तांबोळीने अक्षरशः अख्खं घर डोक्यावर घेतलं होतं. आता या नव्या कार्यक्रमात निक्की तांबोळी कोणती धमाल आणते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान स्टार प्रवाहाने या नव्या मालिकेचा प्रोमो शेअर करत लिहिलंय, कोण कोणावर पडणार भारी, आता कॉमेडीचे होणार फ्री होम डिलिव्हरी, नवीन शो सिटी वाजली सव्वीस एप्रिलपासून शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता फक्त स्टार प्रवाहावर. तर मराठी सेलिब्रिटी मास्टर शेफचा हा नवीन कॉमेडी कार्यक्रम पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.